आपण जे आहे ते लातूर येथील सहा विधानसभा मतदारसंघाचा दौरा करतोय. लातूरमध्ये काही दिवसापूर्वी संततधार सुरू होती. अनेक शेतकऱ्यांचं हे अतोनात नुकसान झालं आहे. तुम्ही माझं प- इथं बघू शकता की इथं जात असताना देवणीच्या रस्त्याच्या अ, तिथं वलांडीच्या थोडं पुढं आलं की एका शेतकऱ्याचं नुकसान नुकसान झाले. उडीद आहे, संपूर्ण उडीद हा पाण्याखाली गेला आहे. आता पर्यायी व्यवस्था म्हणून त्यांनी त्यांच्या शेतातला उडीद काढून इथं बाहेर आणला आहे. आता एकूणच किती त्यांचं हे झालं आहे त्यांना विचाराल. काय सांगाल, किती नुकसान झालं तुमचं?
नुकसान काय सर, नुकसानची तर ह्याच्यामध्ये मापच नाही की.
हम्म, हम्म,
हो, नुकसान म्हणजे तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांचं तर आता एवढं वाटोळं आहे, पाण्यामध्ये थांबल तर म्हणून रोडवर टाकला तर रोडवर बी हो अशा हकीकत ठेवली.
हम्म.
आता का करा,
हम्म. कोण आलतं का, पंचनामा वगैरे झाला का?
पंचनामा करायला आलते आता, परंतु आता का त्याचं का खरं का खोटं.
हम्म, हम्म, हम्म. पण आता जे मग सध्या इकडले जे आमदार आहेत प्रचारामध्ये सन्मान यात्रेमध्येच अ, आहेत, मग कधी तुमच्याकडे असं कधी त्यांचं
हं. आमदार तर आपल्याला भेटीला येतच नाहीत की इथं, फक्त त्यांच्या कामापुरतं येतात आणि जातात, पुन्हा नंतर पुन्हा येतच नाही ते, मुलाखत नाही ना भेट नाही ना गाठ नाही कधी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, कामापुरतं गाठ नाही.
गावचं कसं आहे विकास तुमचं काय, काहीच देणं घेणं, रस्ते कसे आहेत त्यांचं काहीच नाही, फक्त येणार आणि उगं कामापुरतं तेवढं निवडणुकीला कामापुरतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. कामापुरतं निवडणुकीला येणार.
हां,
हम्म. विकास तर लय केलाय म्हणे.
काहीच विकास कुठलं काय विकास म्हणलं काहीच नाही.
हम्म, हम्म.
आमची इमा फिमा आम्हाला एक रुपया अजून तुम्हाला सांगतो एवढं नुकसान झाले, गेल्या वर्षी इमा नाही, अनुदान नाही, कुठलं काहीच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आता एक रुपया नाही आपल्याला.
कुठल्या शिवारात आहे हे सगळं?
हे वलांडी आचोला मध्ये आचोलीचं आपण.
हम्म. हम्म.
हां, माझं नाव चंद्रकांत बिरादर.
आचोल्याच्या मध्ये आहे. काय नाव आहे तुमचं? चंद्रकांत बिराजदार. अजून एक जण आहेत आपल्या. बाबा, तुमचंच शेत काय आहे?
त्यांचं
हां हां.
नाही त्यांना मी घेऊन आलो
काय किती किती नुकसान झालं यांचं?
मजुरीने आणि बक्कळ झाले साहेब, भरपूर झाले.
नुकसान भरपूर झालंय. कामदार कोण आहे तिकडं?
आमदार हे संभाजी पाटील.
संभाजी पाटील.
कधी आलते का कधी, म्हणजे असं गावात तरी काय विकास विकास झाला
वलांड गावात नाही वलांडेल तेवढे आले ते बघा
काय कधी गावात फिरत येणार नाही
कधी?
सर, एक आठवड्याच्या खाली.
आठवड्याच्या त्याच्या अगोदर निवडणूक झाल्यापासून?
नाही नाही नाही
आठवलं का ते पाययात्रा करत फिरलं ते नाही.
हम्म.
पाययात्रा करीत हिंडलाल ते.
हम्म, हम्म, हम्म. कसं आहे, शेतकऱ्याचा जो विषय आहे, शेतकऱ्याच्या पाचवीलाच त्यांचं दुःख पुंजलेलं आहे. आसमानी संकट त्यांच्यावर ओढवलेलं असतं. कधी दुष्काळ असतो तर कधी कोरडा दुष्काळ असतो, कधी पाण्यामुळं शेती येत नाही तर कधी पाणी जास्त झाल्यामुळं शेतीचं असं हे नुकसान होत आहे.
हां, लई नुकसान आहे हो साहेब. पाण्यातून आम्ही पाण्यातून बाहेर काढलो, काढ काढून पाण्यातून ॲक्च्युलीमध्ये
सरकार हम्म. हां, किती किती पाणी होतं पण
पाणी तुम्हाला अजून बी तुम्हाला सांगतो बरंच काय तर बाय गुडघ्याला पाय चालत ते शेतातून काढून टाकलं रोडवर म्हणून.
हम्म, रोडवर काढलं.
आता तरी बी तुम्हाला सुद्धा थोडं आता जरा थोडं हडकलं तर लगे फुगार आला, गेलं भिजून.
हम्म, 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 हम्म. काय सरकारकडे काय मागणी आहे असं एकंदरीत काय करणार
सरकारची मागणी काय, आपल्या मालाला भाव द्यावा काहीतरी भरपाई करावं, दुसरं काय सरकारची मागणी आपल्याला दुसरं काय मिळणार आहे
सरकार? शे- महायुतीचं सरकार चांगलं करायला म्हणे की शेताला.
आता तेवढं आपलं काही तेवढं आपलं कानून कायदा म्हणजे सरकारचं तेवढं आपलं काही माहिती नाही म्हणा की थोडं आपलं आपण माझ्या व्यक्ती माझ्यापुरतं बोललो मी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. त्या तुमच्या पत्नी आहेत का?
हां
कोण? त्यांना लाडक्या बहिणीचा फायदा झाला का?
हां, त्यांना लाडक्या बहिणीचा फायदा मिळाला थोडा, तेवढा एक लाभ झाला झाला झाला.
फायदा मिळाला, तेवढा एक लाभ झाला. हां, हां.
ही परिस्थिती आहे.
ती बी तीन हजार रुपये भेटल्यात.
हां,
तिचं आधार कार्ड अपडेट नव्हतं, पासबुक नव्हतं, काहीच नव्हतं. तिला दोन हजार रुपये घातल्यावर मग तीन हजार रुपये भेटले.
दोन हजार घातल्यावर तीन हजार भेटले.
तीन हजार भेटल्यात भेटल्यात.
हां हां हां
दोन हजार पासबुक, त्याचं आधार कार्ड नव्हतं, टी सी, फिरणं जाणं येणं, त्याला आठ दिवसाला ते काम करून घ्यायला.
हां हम्म, हम्म. म्हणजे घ्यायचे असेल तर का
दोन दोन हजार रुपये खर्च करून तीन हजार रुपये भेटले.
दोन हजार रुपये खर्च करून.
खर्च करून तीन हजार रुपये भेटले.
हजार रुपये कुठे?
हां,
नक्कीच आमदारांनी निवडणुका लढाव्या, त्यांचा प्रचार करावा, यात आमचं दुमत नाही. आमदार व्हावं याच्यात बी दुमत नाही.
आमचं नामदाराबद्दल म्हणणं नाही हो काही.
मात्र हां मात्र जी शेतकरी असतील, मो मोलमजुरी करून खाणारे रोजगारी असतील, यांचे प्रश्न देखील सोडवणं गरजेचं असतंय. आमदार काय प्रत्येकाच्या शेतात जाऊ शकत नाही, पण आता रस्त्यावरती जर पीक पडलं असेल तर अशा शेतकऱ्यामध्ये त्यांचे तात्काळ पंचनामे करण्याच्या अं, त्यांनी सूचना केल्या पाहिजेत आणि अशा शेतकऱ्यांना मदत देखील करणं गरजेचं आहे. आपण या आपल्या ल कोल लातूरकरांच्या दौऱ्याच्या दरम्यान ह्या शेतकऱ्यांची परिस्थिती पाहत होतो. अजून बघूयात पुढे.